पानसेमल येथून महाराष्ट्राच्या हद्दीत दररोज होते लाखो रुपयांची गुटखा तस्करी. बबलू गुटखा तस्कराला अभय कोणाचे? धुळे व नंदुरबार जिल्ह्यात पानसेमल येथील बबलू गुटखा तस्कराने अवैध गुटखा तस्करीतून दररोज लाखो रुपयांची उलाढाल करत असल्याची आश्चर्यकारक बाब बाहेर येऊ लागली आहे. मध्य प्रदेशातील पानसेमल तंबाखू मिश्रित गुटखा तस्करीचे मुख्य केंद्र बनले असून इंदोर व भोपाळ आणि गुजरात राज्यातूनही तंबाखू मिश्रित गुटखा छुप्या मार्गाने महाराष्ट्राच्या हद्दीतून पुन्हा मध्य प्रदेशातील पानसेमल व तेथून धुळे व नंदुरबार जिल्ह्यात गुटखा तस्करांना हाताशी धरून नियोजनबद्धरित्या वितरित केला जात आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्यात तंबाखू मिश्रित गुटखा साठा व विक्री करण्यास प्रतिबंध असतानाही या दोन्ही जिल्ह्यात लाखो रुपयांचा गुटखा दररोज विक्री केला जात आहे. पानसेमल येथील बबलू तस्कराने मध्य प्रदेश व महाराष्ट्राच्या सीमेलगत असलेल्या या दोन्ही जिल्ह्यात गुटखा तस्करीचे जाळे पद्धतशीरपणे विणल्याचे दिसून येत आहे. आपले कोणीच काही करू शकत नाही या आविर्भावात राहून पानसेमलचा हा बबलू महाराष्ट्रातील या दोन्ही जिल्ह्यातील गुटखा तस्करांना हाताशी धरून दररोज लाखो रुपयांचा गुटखा विक्री करत आहे. मध्य प्रदेशातून गुटखा तस्करीचे नेटवर्क चालवणाऱ्या या बबलू तस्कराला दोन्ही जिल्ह्यातील काही पोलिसांचे अभय असल्याचे देखील बोलले जात आहे. Bureau report Narendra Bagle, Bedhadak Mi Marathi news.